हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात अशी झालेली आहे, म्हणजे माझी पूजेपासून. तर आपली जी रोजची कामं असतात ती आटपून झाली की अंघोळ झाली की पहिलं काम असतं ते म्हणजे पूजा करणं, आणि पूजा झाली की नंतर जी कामं असतात ती स्वयंपाकाची. तर छान असं इथं बघा सकाळी सकाळीच पाणी वगैरे झाल्यानंतर वरून असं छान ऊन पडलं होतं, छान वाटत होतं. आणि मग असं शेंगदाणे भाजून घ्यायचे होते मला, कूट संपलेलं होतं शेंगदाण्याचं, म्हणून म्हटलं चला अगोदर शेंगदाणे भाजून घेऊयात, नंतर बाकीची कामं आटपूयात, म्हणजे थंड होतील जेणेकरून, आणि नंतर आपल्याला कूट वगैरे शेंगदाण्याचं वाटून घेता येईल. मग इथे माझी साय पण जमा झाली होती, मंद गॅसवरती मी शेंगदाणे पण भाजत होते. आणि इथे बघा साय एक मी रात्री काढून ठेवते बाहेर, म्हणजे मी फ्रीजमध्ये ठेवून देत असते साय रोजच्या रोज टाकून. तर रात्रीचं मी एक उद्या करायचं असेल तर आदल्या दिवशी असं मी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवते, म्हणजे सकाळी ना आपण पटकन रवी आतमध्ये घालताच असं थोडं हलवलं की लगेच लोणी छान असं येतं बरं का. तर असंच बघा मी शेंगदाणे भाजत भाजतच इथे ताक बनवत होते, तर असं पटकन माझं लोणी पण आलं आणि छान अशा आपल्या इकडे शेंगदाणे भाजणं सुरू होते. तुम्ही पाहू शकता किती छान इथे लोणी आलेलं आहे. तर मी एकाच हाताने दाखवत आहे आणि एका हाताने असं लोणी काढत आहे. तर खरंच असा गोळा झाला होता लोण्याचा मस्त असा. तर मग इथे मी लोणी सर्व काढून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. असं लोणी काढून त्यानंतर मी 2-3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलं आणि धुवून घेतल्याच्या नंतर लगेच इथे लोणी आपलं तूप करण्यासाठी म्हणजे कडण्यासाठी ठेवून दिलं. तर हे लोणी कडवत कडवत बाकीचे कामं करायचे होते. तर इथे बघा मी ना इथे भाजी टाकली आपली फोडणीला मटकीची आणि ताक काढून ठेवलं तांब्यामध्ये, कारण त्याच तवलीमध्ये नको म्हटलं, आणि ग्लासमध्ये काढून ठेवलं. मुलीला ग्लासमधलं ताक द्यायचं होतं प्यायला, ताजं ताजं छान सकाळी सकाळी, म्हणजे तिला झाला जरा स्टोनचा प्रॉब्लेम, त्यामुळे सकाळी तिला ताक द्यायचं होतं म्हणून ग्लासमध्ये ताक काढून ठेवलं, पीठ मळून ठेवलं. तोपर्यंत ती चिकट सगळी भांडी जी होते ती गरम पाण्यानं स्वच्छ अशी धुवून घेतली. पीठ भिजत होतं तोपर्यंत भाजी शिजून झाली. नंतर मी तूप कडल्याच्या नंतर लगेच घेतल्या इथं म्हणजे चपात्या करण्यासाठी, आणि छान असं चपात्या पण करून झाल्या. एकामागून एक अशा आपल्या चपात्या करणं चालू होतं. आणि चपात्या करून झाल्याच्यानंतर आहोंना दिले जेवणासाठी, आणि आहोंचं जेवण झालं की मग थोडंसं मी थोडंसं रिलॅक्स थोडंसं बसले त्यांच्यासोबत त्यांचे जेवण झाल्यानंतर, आणि थोडंसं आपण ज्यूस वगैरे घेतला आणि स्वतःसाठी ज्यूस बनवला आणि मग ज्यूस घेतला. मग इथे बघा दुपारची कामं आटपली, ओटा वगैरे भांडे क्लीन करून ठेवली, जेवण केलं आणि बाहेर आले होते. तर थोडंसं आभाळ आल्यासारखं वाटत होतं बरं का आज. तर असं आभाळ आलं होतं, मग बाहेर इथं बघत होते तर किती छान अशा कळ्या आल्या होत्या गुलाबाला आपल्या. छान असा गुलाब पण फुटला होता आणि स्वस्तिकचं झाड पण खूप छान फुटलं होतं. स्वस्तिकच्या झाडाला पण खूप छान अशा कळ्या आल्या होत्या, गुलाबाला पण 3-4 अशा कळ्या आल्या होत्या. आणि हे बघा छोटंसं फूल आलेलं आहे. आणि हे बघा इथं मी शेवंतीचं झाड लावलं होतं ना पिवळ्या, ते तर असं मरायला लागल्यासारखं झालेलं आहे. आणि कोरफड मग तर आपले एकदम छान आलेले आहे, हिरवीगार खूप छान फुटलेले आहे कोरफड, तुळसी छान आलेले आहे. आता आपल्याला सुट्टीसाठी जायचं आहे गावाकडे, आता येईपर्यंत माहीत नाही या झाडांचं काय होणार आहे. तर तो आनंद घेतला मी, थोडा वेळ झाडांपाशी बसले आणि थोडीशी धूळ झाली होती, मग पाण्याने थोडेसे झाड पण असे म्हणजे हाताने थोडंसं साफ करून घेतलं, म्हणजे कशी टवटवीत हिरवीगार आपली झाडं दिसतात म्हणून. मग इथं घेतले होते ते म्हणजे कांदे आणि असे कांदे म्हणलं स्वच्छ असे निवडून ठेवावेत. वरचे जे हे साल असते, पाचोळा असतो, तो काढून ठेवावा, म्हणजे आपले कांदे स्वच्छ आणि नीटनेटके असं करून ठेवलं की चांगले राहतात. नाहीतर मग एखादा जर कांदा खराब असेल ना, एक कांदा नसला की सगळे कांदे नसतात. म्हणून म्हटलं असं स्वच्छ आपण कांदे करून घेऊयात. म्हणून इथं बसले मी आणि टोपल्यातच असं मी स्वच्छ करून घेत होते कांदे, म्हणजे सगळीकडेच ही साल उडणार नाही आणि सगळ्या गॅलरीत कचरा होणार नाही, म्हणून टोपल्यातच मी सगळे असे हाताने साल काढून घेत होते आणि साईडला कांदे ठेवून दिले. परत ती सगळा कचरा काढून टाकला आणि परत या टोपल्यामध्येच कांदे ठेवले. तुम्ही पाहू शकता अशी कांदे आपले निवडून स्वच्छ तयार आहेत. त्यानंतर लगेच चालू झाला तो म्हणजे पाऊस. हा पाऊस तर काय संपायचं नावच घेत नाही. तुमच्याकडेही पाऊस आला का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. असा पाऊस होता, असा जोरजोरात पाऊस आला होता की काही सांगू नका, इतका पाऊस होता. आणि असं वाटलं नाही आता की सकाळी सकाळी ना आता आम्ही फिरायला जातो तर असं वाटत होतं की आता थंडी सुरू झाली आहे, कारण चांगलीच थंडी जाणवत होती बरं का. आणि इतका पाऊस सुरू झाला, असा येत होता की खूप जोराजोरात पाऊस येत होता, अक्षरशः रस्त्याने पाणी जात होतं आणि आपल्या गॅलरीत ना पूर्ण इकडे पाऊस आला होता. नंतर मग एक तासाभराने पाऊस थांबला. त्यानंतर मला जायचं होतं ते म्हणजे हे बघा, मी आले आहे ज्वेलरी शॉपमध्ये. तर इथे कशासाठी आले आहे तर सांगतेच. तर मुलींचं काही ना काही चाललेलंच असतं. तर छोट्या मुलीचे जरा इयरिंग खराब झाले होते, तिचे अगोदरचे जे चांदीचेच होते आणि असे रिंग टाईप होते ते, तर तिला ते खराब झाले होते, म्हणजे तुटलं होतं एक, तर तिला पाहिजे होतं, माझ्या कानात काही नाही, मला पाहिजे पाहिजे. आणि आपण गोल्डचं तर घालू नाही शकत, स्कूलमध्ये अलाउड नाही, त्यामुळे म्हटलं छोटंसं काहीतरी घेऊयात म्हणून आले इथे मी. आणि हे बघा, आपण एक बघता बघता दुसरी पण काही ना काही गोष्ट बघतच असतो. असंच असतं ना स्त्रियांचं, शॉपिंग कुणाला आवडत नाही, खरेदी तर सगळ्यांची फेवरेट असते. तर ते घेऊन आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेऊन आले आहे. तर ही बघा, ही आहे अंगठी, ही घेतली दीदीसाठी, दीदीला खूप आवडली होती, छोटीशीच आहे आणि एकदम नाजूक आहे, तिला खूप आवडली. म्हटलं चला असू देत, तिला घेतली ही अंगठी. आणि अशी छोटीशीच अंगठी आहे पण किती महाग आहे बघा, चांदी किती महाग झालेली आहे. आणि हे बघा, हे घेतलं आहे छोटीसाठी, तिच्या कानातले खराब झाले होते म्हणून, तर हे तिच्यासाठी घेतलं. एवढंसं दिसतं पण किती महाग आहे. हे कानातलेच आहेत, 1000 रुपयाला पडले, म्हणजे 900 950 ते म्हणजे 1000पर्यंतच झाले. आणि ते अंगठी आहे ती 450ची, म्हणजे एवढूशा गोष्टीला आणि चांदीला एवढी किंमत आली आहे. आता गोल्डचं तर काय सांगूच नका, घ्यावं की नाही असं झालं आहे. तर असा होता आपला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूयात नेक्स्ट.